आता ॲक्च्युली पंचवीस लोकांची ऑर्डर आहे, प्लस खानावळीचे मेंबर. तर हे अशी तयारी चालू आहे. ही दोन इकडे बसलेली आहेत तयारीला, सोलाली सोल सोली करायला लागल्यात काय काय. आणि इकडे आता भाजी, वांग बटाट्याची भाजी आहे. जेवण ॲक्च्युली अशा पद्धतीचं आहे की व्हेज आहे, म्हणजे का घरी वाढून द्यायचं जेवण आहे हे. तर आता तयारी करून घेतो, वेळ नाही तेवढा, फक्त नंतर फोटो वगैरे टाकले जातील. चपात्या साठ सत्तर जवळजवळ चपात्या करायच्या आहेत. भाजी, भात, आमटी, कुकर झालेला आहे आमटीचा, डाळीचा आता. ओके.
आता त्यांच्या घरी कोणतरी वारले, ते वाढून न्यायचं आहे जेवण, त्याची जेवणाची ऑर्डर आहे. अशा पण प्रकारच्या जेवणाची ऑर्डर आम्ही करून देतो.
चपात्या करायच्या त्यांच्याच फक्त, आमच्या आणि बाकीच्यांच्या वेगळ्याच. बस इकडं. हम्म.